आज आमचं लवकरच जेवण होतं आहे, 10:30 वाजताच, कारण की यांना कामावर जायचे. इथं आई चपात्या लाटतात आणि चपात्या चालू आहे. इथं बेसनचा पोला टाकायचा आहे आणि इथं मुगाची डाळ बनवत ठेवलं आहे. आणि मी बनवते नाश्त्याला व्हाईट सॉस नूडल्स. इथं व्हेजिटेबल्स सॉटे होतात. तर आज आहे साफसफाई डे. तर आज आमच्या रूमची साफसफाई करणार आहे. तर पसारा बघा किती आहे. आज अख्खा रूम साफ करायचा आहे. आणि ह्या बघा, आमच्या इथून पाणी टपकतंय रूममध्ये वर्षी. नीरजला नीरजच्या जुन्या बुक्स भेटल्या, त्याच्यात तो आठवणी शोधत होत्या, माहीत नाही कोणच्या भेटली एक तरी.
अभ्यास करतोय बाप.
अय, तुझ्यासारखा नाही तो, समजला ना? नको नाटका करूस, तुझा जीव चालले गेम मध्ये बस.
धन्यवाद, धन्यवाद.
चुप. तो काय शाना आहे, काम ऐकतोय, तू ऐकतास?
का नाही काम ऐकते म्हणून शहाणा, नाही तर नसता शहाणा.
म्हणून तर तू शाना नाहीस, तसा तरी कुठं आहेस?
तुझा मी काम ऐकतच नाही, काय करणार?
तू आहेच असा का काम सांग. अरे हॅलो एव्हरीवन, तर तुमचं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवरती. आज आमचं लवकरच जेवण होतं आहे, 10:30 वाजताच, कारण की यांना कामावर जायचे. इथं आई चपात्या लाटतात आणि चपात्या चालू आहे. इथं बेसनचा पोला टाकायचा आहे आणि इथं मुगाची डाळ बनवत ठेवलं आहे. आणि मी बनवते नाश्त्याला व्हाईट सॉस नूडल्स. इथं व्हेजिटेबल्स सॉटे होतात आणि इथं पोला पण झाले बेसनाचा, त्याला पलटी करते. तर इथे मी नूडल्स खायला बसले आणि जेवायला बसले आणि फालुदा. बाय. तर आज आहे साफसफाई डे. तर आज आमच्या रूमची साफसफाई करणार आहे. तर पसारा बघा किती आहे. आज अख्खा रूम साफ करायचा आहे. आणि ह्या बघा, आमच्या इथून पाणी टपकतंय रूममध्ये वर्षी. करते पहिले तू पुस ना. अरे रे पुस. अरे साफसफाई डे आज.
मी आता गेम खेळते.
अरे पाणी पुसशील वरचा तेव्हा म्हणा बाकीचं कपडे तुला भेटेल ना. आणि आपल्याला सोप्यांचे कपडे काढायचे, तुला यो धरायला लागेल.
थांब, मला मध्ये पोराला गेम खेळावं.
एक डाव खेळ आणि मग नंतर मना सामान काढून दे फक्त.
डाव बिव नाही. तू कार, मी धरते कार. मी काय तुझी धरते का?
चप्पल पण ठेवायच्या आतमध्ये.
ते नंतर ठेव, पहिले काय करायचं आणि मी गेम खेळणार थांब.
हा पहिले काढायचा आहे तो पहिले गेम खेळतोस? धर एका तास.
अरे थांब, यो लॅग का यो का होतोय, नेट गेला.
अरे एरिया लाईट गेली असेल.
लाईट गेले न काय करणार आहे जाऊन ती नेट माझे नेट आहे थांब.
काय बारके, असा कसा रे तू?
असं बसतंय असं.
थोडासा धर, 2 मिनिट धर. अंगावर नको काढूस हा.
थांब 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 थांब. हे नको, थांब, उडी चालले, नको नको, थांब. नाही तर तशीच ते पॅकिंग.
गेल्या.
नाही, घेऊ नको तसं. असा असा बरोबर.
धरून ठेव, पाय तुझा चांगला.
अरे, नेट नाही चाललं र.
मग आता मी काय करू? तुला नेट नाही चालत तर कोणची साडी शिवायला घेऊ र? ही घेऊ का ती घेऊ? सध्या बंद कर, नंतर परत काम आहे.
मी आता गेम खेळते.
अय थांब. हा, पुढे ये आणि येऊ इथला धर. सोड सोड, मी धरतोय. हा, इथं धर आता. धरलास?
आता मी गेम खेळते रास तशी.
तर या सगळ्या मेन मेन साड्या आहेत, ब्लाऊज शिवलेल्या. आता गणपती 10 दिवस 10 साड्या घालायला लागतील म्हणा, अनफॉर्च्युनेटली. आता बघ.
ते.
लपवायलाच कुठेतरी.
मी कला लपू सुकलं.
मोबाईल बिझल बुकट.
ऑलमोस्ट रूम साफ झाले. बस एवढा थोडासा फ्रेम पुसून लावायचे आहेत आणि हा कबाट पुसायचा आणि कबाटच्या वरचा सामान, कबाट पण एकदम लावून झाला. नमलो. नीरजला नीरजच्या जुन्या बुक्स भेटल्या, त्याच्यात तो आठवणी शोधत होत्या, माहीत नाही कोणच्या भेटली एक तरी.
अभ्यास करतोय बा. 11वीचा आहे का 12वीचा आहे काय माहिती नाही.
नीरजचा अभ्यास.
हे बघा काय अक्षर बघा, हे बघ काय लिहिलंय. लाल शेडा. हे बघ किती क्वेश्चन मार्क आहेत.
त्या की दाखवतस.
हे काय
चल नीरजला सगळा झाला. बस लास्ट पंखा साफ कर आपला.
ह्याच्याशी करू काय?
कशाशी पण कर, बस आपला पंखा राहिले, बाकी झाला सगळा. आमचा एकच शाना पोरे आहे नीरज, कारण की आम्ही हॉल साफ करत होतो तेव्हा पण त्यांनी आमची मदत केली. आणि यो बावऱ्या, यो बावरा बघा, नुसता गेम मध्ये बावरले.
Good job Neeraj, good job.
वाटतंय.
मस्त. चमक रहा है, चमक रहा है. अय, तुझ्यासारखा नाही तो, समजला ना? नको नाटका करूस. तुझा जीव चालले गेम मध्ये बस.
धन्यवाद, धन्यवाद.
चुप. तो काय शाना आहे, काम ऐकतोय. तू ऐकतास?
का नाही काम ऐकते म्हणून शहाणा, नाही तर नसता शहाणा.
म्हणून तर तू शाना नाहीस. तसा तरी कुठं आहेस?
तुझा मी काम ऐकतच नाही, काय करणार?
तू आहेच असं का काम सांग. अरे बाबा, जलत कशाला? त्याला सांगलं ना, त्यांनी केला.
त्याला.
मग मी सांगीन, तुझी जलत कशाला?
आले ना जरा.
मग गप्प बस.
असला जलाला जलाला काय आता बोलू तू असला.
अरे जा.
शी, शी.
जा, जलता है बहुत.
असला तरी काय झालेला आहे? झालेला काहीतरी गोष्ट असली पाहिजे.
अरे मग तुझं काय काम आहे इथं आता? हा.
काय नाही होत.
जल्या ही एक नंबरचा.
जलाला हाय का?
फायनली अख्खा बेडरूम साफ करून झाला. दमलो रास. शिरा घेतले खायला आणि थोडासा शिरा ठेवले नीरजला आमचे.
एक नंबर.
कांदा कापतोय तो, पण सध्या लास्ट आहे.